Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari कितीही सुंदर असली तरी त्या साडीवर ब्लाऊज देखील तितकाच आकर्षक असावा लागतो, कारण साडीतील लुक हा 70% ब्लाऊजवर अवलंबून असतो. एखाद्या सिंपल साडीवर जर ट्रेंडी आणि स्टायलिश ब्लाऊज घातला तर सिंपल साडीही सुंदर वाटायला लागते. सध्या साडीवर रनिंग ब्लाऊज घालण्याऐवजी readymade blouse घालणे स्त्रिया अधिक पसंत करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेले डोला सिल्क ब्लाऊजचे नवीन फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये अशा प्रकारचे मल्टीकलर फ्लॉरल प्रिंट एम्ब्रॉयडरी वर्कचे प्युअर डोला सिल्कचे ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. व्हीनेक लाँग स्लीव्ज पॅटर्नमध्ये हे ब्लाऊज खूपच ट्रेंडी आणि स्टायलिश वाटतात. या ब्लाउजेसमध्ये वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात. साडीसोबत मिळालेले रनिंग ब्लाऊज हे कधी सिंपल असतात तर कधी कमी असतात. अशा वेळी रेडीमेड ब्लाऊज आपल्याला कामी येतात. कोणत्याही सिंपल साडीला स्टायलिश आणि ट्रेंडी लुक देण्यासाठी हा ब्लाऊज परफेक्ट आहे. मल्टी कलरमध्ये हे ब्लाऊज असल्याने अनेक साड्यांसोबत हे ब्लाऊज सहज मॅच करता येतात. साडीला कॉन्ट्रास्ट कलरमध्ये किंवा मॅचिंग कलरमध्ये असे ब्लाऊज तुम्ही निवडू शकता. कार्यक्रमांमध्ये किंवा फंक्शन्समध्ये जर तुम्हाला साडीवरील साधा ब्लाऊज घालायचा नसेल तर तुम्ही साडीला डिझायनर लुक देण्यासाठी अशा प्रकारचे डोला सिल्क ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. हा ब्लाऊज हेवी पॅटर्नमध्ये असल्याने हा ब्लाऊज तुम्ही कोणत्याही सिंपल काठपदर साडीवर, पैठणी साडीवर, कांजीवरम साडीवर घालू शकता. जर तुम्ही असा ब्लाऊज पेअर कराल तर तुम्ही स्मार्ट एलिगेंट दिसाल, कारण साडीपेक्षा साडीवरील ब्लाऊजमुळेच तुम्हाला आकर्षक लुक मिळतो. हल्ली कोणत्याही साडीवर प्लेन ब्लाऊज घालण्याऐवजी काहीतरी डिझायनर टच देण्याचा प्रयत्न केला जातो. जर तुम्हाला हे डोला सिल्काचे ब्लाऊज आवडले असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.